दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीदिनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांना आणि महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक आनंद कोलारकर, सागर गायकवाड, लक्ष्मण शिंदे, अक्षय वाघ, अजित शिंदे, आकाश ताटवे यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी सोनाली शिंदे, दत्तात्रय भोसले, प्रवीण वाघमारे, रुथ कलबंदी, विमल बंडगर आदीसह रुग्णालयातील स्टाफ आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.